काकी.
हो.
तू चटई सांगितलेली ना तू? चटई सांगितलेली ना?
नाही माहित झाला.
चटई, चटई.
ठीक आहे.
यो खालता.
आणली.
यो खालता यो झाला ना, ओला झाला की नाही?
हा.
दादू, तू ये रे, हे उचल रे. ये, ये. ये माय.
नाही माहित झाला.
दादू, ये उचल रे. काय नाही, काय नाही. नाही पडायची, मी धर पकडलेला. दादू, हे चटई टाक इथं.
नाही चला.
बेसन सर. काकी, हे अर्थ सर आता. नाही पडायची, मी पकडलेला हा. सरक तिकडची, सरक तिकडची, पाय ठेव. दादू, हे ओढ र. नाही, बस, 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 खालतं बस. काय नाही व्हायचं तुला. मी पकडलेला हा, बेस. आता आता बेस. हो, सोड हे, सोड हे. तुझं सुडका दाखवतो तू. आता यो बेस ना, तुला खालतं गार नाही लागायचा. हो. चाकू हा काही?
हा.
पावशी सुरी हा काही?
ना.
नाही मिळत? ह्यो आता ठेवून देऊ? खाशील बेस. तुला दात हा काय? दात हा तुला? दात मिलं काय? नाही मिळत हा ना दात? तर काय नाही, ह्यो नरम हा. ह्यो ठेवलेला बाई, हो. ह्यो खा ना. हा? खाशील? यो आता हे बघ. यो ना, यो असंच खायचं आहे. अ काकी, याला हो असंच खायचंय, असंच, हो. असंच खायचंय, हा, कापायचं नाही. आणि याला हो कापून खायचा. तुला दात नाही मिले ना?
कापून दे.
कापून देऊ? तुझ्याकडे पावशी नाही मिले ना?
हं?
पावशी हा काय?
पावशी.
कापाया काय हा का पावशी बिवशी? नाही मिलं.
मला कोयता आणून दे.
कोयता आणून देऊ तुला? हा, आणून दे. यो कापून दे दिल, हो. मग खाऊन घेशील. माझं
गुंडून दे.
यो खा ना माई. खा ना. यो खा. खा आता खा. खा.
मला चादर का हंग?
चादर.
चादर पाहिजे? आणून दे. खराब झाला यो काकी. यो तर खराब झाला धान कालचा. दादू, दे रे टाकून तिकडशी. तिकडे लांब टाक. लांब टाक तिकडे, वास येतं त्याचा. यो असं खायचं नाही, वास येतं ना. मग दुपारशी जेवण आणून देईल तुला. तुला दुपारशी जेवण आणून देईल, हो. आणि यो पाऊस जरा थांबला ना, मग इथं प्लास्टिक टाकून देऊ आपण जराक, इकडशी जराक जराक. हो.
सर, किती वाजता येणार?
हम्म?
किती वाजता?
काय दादू?
किती वाजता येणार असं?
मी का? मी यायचा 12. आता किती कवडं कॉल जरा अजून 1ला 1ला सुट्टी होईल ना, तर येईल मी.
करून लागू नका.
हो.
चालेल ना.
1ची सुट्टी होईल ना, आता लहान बारकी सुट्टी झाली तर आला. हो काकी, मी दुपारशी येत हा धान घेऊन. यो खाऊन घ्या आता बेस. हा, काय सांगत आहे रे?
कोणती असं?
शाळेत जावं लागेल ना शाळेत.